नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे आपल्या Ujjwala lifestyle and beauty या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीन नोव्हेंबरपासून आपले सद्गुरू परमपूज्य आत्मा मालिक माऊली हे कोकमठाण आश्रमात आहे. आज आहे चार नोव्हेंबर, कोकमठाणला आहे चौदाचा सत्संग. तर सर्व आत्मा मालिक भाविकांनी व बाकी सर्वांनीही चौदाच्या सत्संगाचा लाभ घ्यावा. सद्गुरू दर्शन हे सकाळी अकरा ते बारा आणि संध्याकाळी सहा ते आठ या दरम्यान असेल. त्यामुळे सर्वांनी कोकमठाणला येऊन चौदाच्या सत्संगाचाही लाभ घ्यावा, सद्गुरू दर्शनाचाही लाभ घ्यावा, त्याचबरोबर महाप्रसादाचाही सर्वांनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. ज्या ज्या भाविकांना आज जर कोकमठाणला येण्यास जमले नाही तर त्यांनी उद्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या सद्गुरूंचे दर्शन घ्यावे, त्यांचे आपल्या हृदयामध्ये ध्यान करावे, म्हणजे जास्तीत जास्त मेडिटेशन करावे. त्याचबरोबर आज आपण मेडिटेशन मेडिटेशन हे का केले पाहिजे, मेडिटेशन केल्याने काय होते या संदर्भातची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. मेडिटेशन मेडिटेशन म्हणजेच ध्यान. रामानेही ध्यानच केले, कृष्णानेही ध्यानच केले, गौतम बुद्धांनीही ध्यानच केले, विवेकानंदांनी ध्यानाची माहिती सर्वांना समजून सांगितली, सर्व साधू संतांनीही ध्यानच केले. मग ध्यान करणे हे किती महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण कोकमठाणला जातो, सद्गुरू माऊलींचं दर्शन घेतो, सर्व भक्तांना ध्यान करायला सांगतात. बाबा नेहमी म्हणतात, हृदय मंदिरी जे मज पाहती तयासी होय माझी प्राप्ती. असा एवढा छान प्रभू संदेश आपले सद्गुरू आत्मा मालिक माऊली कोकमठाणला प्रत्येक भाविकाला देत असतात आणि प्रत्येक भाविक ते अंगीकारतही आहे. आणि त्यामुळेच बाबांचे विश्वात्मक कार्य हे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहे. चला आज आपण ध्यान का करावे आणि ध्यान केल्याने काय होते तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्वप्रथम ध्यान करणे म्हणजे डोळे बंद करून एकदम शांत बसणे. ध्यान केल्याने आपले मन शांत होते, आपले नैराश्य दूर होते, आपल्या मनातील वाईट विचार दूर होतात. ध्यान केल्याने आपले मनोबल वाढते. ध्यान केल्याने आपले आजारही दूर होतात. उदाहरणार्थ रक्तदाब असे अनेक प्रकारचे आजार दूर होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठीही ध्यान केले जाते. तर त्यामुळे जास्तीत जास्त ध्यान करावे म्हणजेच मेडिटेशन करावे. जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा डॉक्टर पण सांगतात, तुम्ही पाच मिनटं तरी ध्यान करा, दहा मिनटं तरी ध्यान करा. कारण ध्यानामुळे आपल्या मेंदूलाही चालना मिळते, आपले मनही स्थिर राहते आणि ध्यानामुळे आपले आजारही दूर होतात. त्यासाठी महत्त्वाचे आहे ते म्हणजे ध्यान. उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. जे जे तुमचे गुरु असतील त्यांचा फोटो समोर ठेवावा.
त्या फोटोसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. थोडासा भीमसेनी कापूर प्रज्वलित करावा. जे आपले गुरु असतील त्यांना आपल्या हृदयात बघावे. जसे हनुमानाने राम आणि सीतेला आपल्या हृदयात बघितले तसे आपण असतील त्यांचे हृदयात जास्तीत जास्त ध्यान करा. ध्यान केल्याने आपले मन स्थिर राहते, आत्मिक शांतता मिळते आणि आपल्या हृदयात असलेल्या आत्मारामाची ओळखही आपल्याला ध्यानाद्वारे होते. म्हणून बाबा म्हणतात, हृदय मंदिरी जय मज पाहती तयासी होय माझी प्राप्ती. कोकमठाणला आपले सद्गुरू माऊली एवढा छान प्रभू संदेश प्रत्येक भाविकांना देत आहे, तर तो सर्वांनी अंगीकारला आहे, तोच आपणही समजून घेतला पाहिजे आणि होता होईल तेवढे हृदयात ध्यान केले पाहिजे. कारण ध्यान केल्याने जर आपले मन शांत होते, नैराश्य दूर होते, आपल्या डोक्यातील विचार दूर होतात. एवढेच नव्हे तर आपल्याला ईश्वर प्राप्तीही ध्यानाद्वारे होते. ईश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग तो म्हणजे ध्यान. तर आपण सकाळ संध्याकाळ दहा मिनिटे हृदयामध्ये जे आपले गुरु असतील त्यांचे हृदयात ध्यान केले पाहिजे. तर एवढे छान ध्यानाचे महत्त्व आहे, त्यामुळे जास्तीत जास्त ध्यान करा. तर उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा, तर जे आपले गुरु असतील त्यांचे हृदयामध्ये जास्तीत जास्त ध्यान करा आणि ध्यानाद्वारे आपल्या हृदयात असलेल्या आत्मरामाची ओळख करून घ्या. एवढेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगू इच्छिते. आज कोकमठाणला चौदाचा सत्संग आहे आणि उद्या त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर आपल्या सद्गुरू माऊलींचे सगुण साकार रूप कोणीही बघण्यास विसरू नये. सर्वांनी सद्गुरू माऊलींच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना आत्मा मालिक.